Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण समर ब्युटि टिप्स बघणार आहोत. उन्हामध्ये चेहरा व हात अगदी काळे पडले आहेत तर पाच घरगुती नुख्खे मिनिटामध्ये करतील टॅनिंग मुक्त.
जर आपल्याला royal chef sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
उन्हाळ्यामध्ये आपला चेहरा व हात फार लवकर काळे पडतात. टॅनिंगमुळे ते खराबसुद्धा दिसतात. आपल्या हातांना टॅनपासून वाचवायचे असेल तर पुढे दिलेले उपाय खूप प्रभावी आहेत, ज्याचा एकदा किंवा दोनदा उपयोग केल्यास लगेच त्याचा फरक जाणवू लागेल. उन्हाळ्यामध्ये सुट्टी एन्जॉय करणे फार कठीण होते, कारण की बाहेर गेले की चेहरा लगेच काळा दिसायला लागतो. चेहऱ्यानंतर हात लगेच काळे दिसायला लागतात, त्यामुळे आपली स्किन लगेच डल दिसायला लागते. बरेच वेळा कडक उन्हामुळे आपल्या हाताची स्किन जळल्यासारखी दिसते व त्यामुळे टॅनिंग काढणे खूप अवघड होऊन बसते. आपले हात शरीराचा जो हिस्सा आहे त्याच्यावरती उन्हाचा लगेच संपर्क येतो, त्यामुळे सर्वात जास्त टॅनिंग हातावरती होते. काही महिला इतक्या परेशान होतात की त्या लगेच पार्लरच्या चकरा मारायला लागतात, पण आपण काही घरगुती उपाय केले तर त्याचा लगेच उपयोग होतो. ब्रँडेड कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वापरणे खूप महागात पडते, पण जर आपण घरगुती उपाय केले तर स्वस्त व मस्त होते. म्हणूनच आम्ही येथे काही घरगुती अगदी स्वस्त मस्त सोपे उपाय सांगितलेले आहेत, ते नक्की करून बघा. लिंबू रस व मध. लिंबू रस हा एक ब्लिचिंग एजंट आहे जो टॅन स्किनला कमी करण्यास मदत करतो. तसेच मध ही एक नॅचरल बॉडी लोशनच्या रूपामध्ये काम करते. लिंबू रस व मध अँटीऑक्सिडंटचे सर्वात चांगले स्तोत्र आहे, जे स्किनला डॅमेज होण्यापासून वाचवते. टॅनिंग करण्यासाठी लिंबू रस व मध मिक्स करून हातावरती लावा, मग तीस मिनिटांनंतर कोमट पाण्याने धुवा. काकडीचा रस. काकडी ही स्किनची आग होत असेल तर शांत करते, तसेच स्किनला हायड्रेट करण्यासाठी मदत करते. पण जेव्हा आपल्या हाताची स्किन टॅनिंग होते तेव्हा प्रथम काकडी सोलून किसून त्याचा रस काढून घ्या, मग कापसाच्या बोळ्याने आपल्या हाताच्या स्किनवरती लावा, मग सुकल्यानंतर पाण्याने धुवून टाका. बटाट्याचा रस. बटाटा आपल्या डार्क सर्कलवरती कमालीचे काम करते. ते आपल्या टॅन झालेल्या स्किनवरती छान घरगुती उपाय आहे. त्यासाठी बटाटे सोलून किसून त्याचा रस काढून आपल्या हातावरती लावा. सुकल्यावर गरम पाण्याने धुवून टाका, मग मॉइश्चरायझर लावा. दही व टोमॅटो.
टोमॅटोमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आहेत. ते आपल्या स्किनला चमकदार बनवते व त्याचबरोबर टॅनिंगसुद्धा दूर करते. त्याचबरोबर दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड आहे, ते नॅचरल मॉइश्चरायझरचे काम करते. तसेच ते स्किनचे पोषण करते व मुलायम बनवते. टॅनिंग घालवण्यासाठी कच्चा टोमॅटो सोलून त्यामध्ये एक ते दोन चमचे दही घालून मिक्स करून मग आपल्या हातावरती लावा. त्याच्यानंतर वीस मिनिटांनंतर थंड झा पाण्याने धुवून टाका. स्ट्रॉबेरी व क्रीम. हातावरील टॅनिंग घालवण्यासाठी स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवून घ्या. मग हा मिल्कशेक फक्त डेझर्ट नाही तर एक टॅन रिमूव्हर म्हणून सुद्धा काम करते. टॅन घालवण्यासाठी ताजी स्ट्रॉबेरी व दूध ब्लेंड करून त्याची पेस्ट हातावरती लावा. पंधरा मिनिटांनंतर ते धुवून टाका. फ्रेंड्स, जर आपल्याला royal chef sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.